Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. आज तुमच्यासाठी खूप फॅशन आणि ट्रेंडिंग असलेले कानातल्यांविषयी आपण इथे बोलून घेणार आहोत, कारण कानातले हे आपल्या प्रत्येक स्त्रीचा एक आवडता आणि महत्त्वाचा आभूषण आहे, दागिना आहे, जो घातल्याशिवाय आपल्याला लूक येत नाही. इतर कित कितीही आपण तयारी करा, परंतु कानातले जर आपण घातलेले नसेल तर आपल्याला लूक मिळणार नाही. काहीतरी कमी जे आहे ते कानातल्यांमुळे राहतं आणि म्हणून कानातले घातल्यानंतरच आपल्या सुंदरतेला अजूनच एक बहर मिळते. आणि म्हणून सध्या कानातले घालण्यामध्ये डेली घालण्यासाठी, ऑफिशियलसाठी ज्या महिला वर्किंग आहे, ऑफिसला जातात, त्यांनी कसे कानातले घालावेत हा देखील प्रश्न असतो. तसेच सध्या आता काही तीन प्रकारचे कानातले आहे जे खूप मोठ्या प्रमाणात ट्रेंडिंगमध्ये आहे आणि हे कानातले तुम्ही खूप छान तुम्हाला एलिगंट असं लुक देतं. तर ते कुठले कानातले आहे, कुठले डिझाईन्स आहे तेच आपण इथे पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि अजूनही माझ्या सानवी फॅशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच फॅशन आणि ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर खूप महत्त्वाचं दागिना आहे तो म्हणजे कानातले. अगदी पारंपरिकतेनुसार कानातल्याची ओळख जी आहे प्रत्येक स्त्रीला आहे. कानातले अगदी लहान मुलांपासून, मुलींपासून तर मोठ्या वृद्ध महिलेपर्यंत प्रत्येकजण घालत असतात. लग्न सोहळा असो, कुठला इतर गोष्टी असो, कार्यक्रम असो, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण कानातले वापरत असतो. परंतु डेलीसाठी कुठले कानातले वापरावे, तसेच ऑफिशियल वर्किंगसाठी कुठले कानातले वापरावे हा सर्वात मोठा प्रश्न पडतो. कारण हेवी कानातले आपण वापरू शकत नाही किंवा कधी कधी काही महिलांना, मुलींना हेवी कानातले अजिबातही आवडत नाही. त्यांनी अशा प्रकारचे सिंपल आणि एलिगंट लुक देणारे, तसेच ऑफिशियल आणि डेलीसाठी तुम्हाला कम्फर्ट वाटणारे असे कानातले जे आहेत त्याचं नाव आहे ते म्हणजे minimal stud earring. Minimal stud earring ही डिझाईन अत्यंत नाजूक आणि खूप छान असे सोबर दिसतात. हे डिझाईन्सचे कानातले इयरिंग तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सोन्याचे जर तुम्ही इयरिंग घेते आहेत तर तुम्ही न नक्की मिली मिनिमल स्टड इयरिंग घ्या, जे अशा पद्धतीचे नाजूक असतात. यामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आहे. अगदी छोटे, नाजूक, कम्फर्ट आणि हलके असतात. विअर दर डेलीसाठी आपण करून राहू शकतो. यामध्ये जे काही एडीचे स्टोन असतात हे याचे देखील डिझाईन खूप सुंदर असते. सोन्याचे डिझाईन आणि त्यामध्ये एडीचे एडी वर्क केलेले जे आहे स्टोन असतात ते खूप सुंदर तुम्हाला एलिगंट लुक देतं आणि सिम्पल असंच लुक देतं. विवाही अविवाहित ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी हे अगदी परफेक्ट आहे. त्यानंतर ज्या महिला वर्किंग असतात किंवा घरी डेलीसाठी तुम्ही असे मिनिमल स्टड इयरिंग नक्कीच वापरू शकता. यामध्ये वेगवेगळे प्रकारचे डिझाईन्स आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फ्लोरल डिझाईन तसेच हार्ट शेप डिझाईन आणि इतर शेपच्या डिझाईन देखील यामध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये असलेले मीनाकरीचे वर्क असे देखील डिझाईन्स खूप सुंदर दिसतात. तसेच स्टोन लागलेले असतात, हे खूप सुंदर तुम्हाला लुक देतं. आणि मग अशा पद्धतीचे वेगवेगळे मिनिमल स्टड इयरिंग जे आहे ते तुम्ही नक्कीच ट्राय करा, जे तुम्हाला कम्फर्ट लुक देईल. दुसरं आहे ते म्हणजे ठुशी कानातले. ठुशी कानातले अगदी पारंपरिकनुसार आणि आपल्याला मिळालेले एक वारसा आहे, जे अगदी आधीपासून चालत आलेले आहे. जे वयस्कर स्त्री आहे, एजेड स्त्री आहे, त्यांच्यासाठी ठुशी कानातले अगदी परफेक्ट आहे. त्यांनी घरी वापरण्यासाठीच ठुशी कानातले नक्कीच घ्या. यांनी ठुशी कानातले घेताना देखील त्याची डिझाईन खूप वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात. यामध्ये अगदी सिम्पल ठुशी मिळतात, तसंच मीनाकरी वर्क केलेले ठुशी असतात. तसेच यामध्ये देखील वेगवेगळ्या कलरचे स्टोनचे ठुशी ठुशी असतात. अगदी छोट्या तर मोठ्या साईजपर्यंत अवेलेबल असतात. तर तुम्ही जे वयस्कर महिला आहेत आणि डेलीसाठी काय घालावं कळत नाही, तसेच लग्न सोहळ्यामध्ये देखील खूप सुंदर दिसतात. वयस्करच नाही तर जे तरुण महिला आहे, तरुण मुली आहे, त्यांना देखील साडीवर हे अगदी परफेक्ट लुक देतं आणि ठुशी कानातले हे तुम्हाला खूप छान आणि असं एक क्लासी लुक देतं. तसेच असं आपली पारंपरिकता देखील आपण जपतो, त्याच्यामुळे ठुशी कानातल्याचं आता खूप मोठ्या प्रमाणात ट्रेंड चालू आहे. अगदी तरुणीपासून तर पा वयस्कर महिलेपर्यंत हा ट्रेंड फॉलो आपण नक्की करू शकतो. त्यानंतर आहे तिसरे कानातल्याचं म्हणजे ड्रॉप डिझाईन इयरिंग. हे खूप लांब आणि खूप सुंदर असे यामध्ये डिझाईन्स असतात आणि अनेकसे असे डिझाईन ड्रॉप डिझाईनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. जसे की आपल्याला वर वरती छान स्टोन आणि खाली असलेले जे झुंबर टाईप असतात, त्याचप्रकारे खूप सुंदर असे लटकन टाईप तुम्हाला डी यामध्ये तुम्हाला डिझाईन पाहायला मिळेल. आणि हे इयरिंग देखील तुम्ही लग्न विवाह सोहळ्यामध्ये किंवा नवरीसाठी नक्कीच घेऊ शकता. तुम हे खूप परफेक्ट आणि असं क्लासिक लुक देतं. लग्न समारंभामध्ये अशा पद्धतीचे कानातले किंवा इतर कुठल्याही प्रोग्राममध्ये तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.